नमस्कार महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींनो, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की नवीन फॉर्म कसा भरायचा आहे तो. तर इथं बघा, अर्ज प्रक्रिया दाखवलेली आहे. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांनी अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामसेवक आणि इतरही अशा बऱ्याच ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. तर त्यामध्ये अर्जदाराचे नाव, जन्मदिनांक, पत्ता याबाबतची माहिती आधार कार्डप्रमाणे अचूक भरण्यात यावी. बँकेचा तपशील व मोबाईल नंबर अचूक भरावा, जेणेकरून तुमचा अर्ज केलेला रिजेक्ट होणार नाही, म्हणजे कॅन्सल होणार नाही. तर तुम्ही तुमच्या गावामध्ये अंगणवाडी सेविका असतील, मुख्य सेविका असतील, सेतू सुविधा केंद्र याचबरोबर बऱ्याच ठिकाणी अर्ज करू शकता. आतापर्यंतची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे की लाडकी बहीण योजनेत महिलांना मिळणारी आर्थिक मदत 1500 रुपयावरून 2100 रुपयापर्यंत वाढवण्याची घोषणा महाराष्ट्र सरकारने केली आहे. याबद्दलचे अपडेट आहेत की लवकरच या योजनेअंतर्गत 2100 रुपयाचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो. या संदर्भात मंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी संकेत दिले आहेत, असे ताज्या बातम्यांमधून 21 डिसेंबर महिन्याच्या अखेरीस कळते. योजनेचे नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. पैशामध्ये वाढ, तर इथे आपल्याला 1500 ऐवजी आता 2100 रुपये मिळण्याची शक्यता आहे, अशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगर परिषद निवडणुकीच्या निकालानंतर ही घोषणा केली आहे. उद्देश असा आहे की राज्यातील 21 आणि 65 वयोगटातील महिलांना आर्थिक सहाय्य देणे आणि पुढील कार्यवाही जी आहे ती पैसे वाटपाची बजेटनंतर किंवा लवकरच ही वाढ लागू होऊ शकते, असे संकेत देण्यात आले आहेत. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना लवकरच दरमहा 2100 रुपये मिळतील अशी घोषणा करण्यात आली आहे. ही योजना बंद होणार नाही असेही स्पष्ट करण्यात आले आहे आणि या संदर्भात सरकारकडून सकारात्मक संकेत मिळत आहेत. आणि अशा प्रकारे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या लाडक्या बहिणींना फॉर्म भरायचा राहिलेला आहे त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर आपल्या अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक आणि सेतू सुविधा केंद्र यासारख्या ठिकाणी जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. धन्यवाद.